शोभेच्या दारूकामासाठी आणि नेत्रदीपक आतिषबाजीसाठी जगभरात प्रसिद्ध असणाऱ्या तासगाव तालुक्यातील कवठे एकंगावात दसऱ्या दिवशी रात्रभर शोभेच्या दारूची आतिषबाजी होत असते प्रत्येक वर्षी वेगवेगळे विषय घेऊन या ठिकाणी आतिषबाजी केली जाते यंदाच्या वर्षी एव्हन युवा मंच आणि ईगल फायर वर्क्स यांच्याकडून ऑपरेशन सिंदूरवर आधारित शोभेच्या दारूची आतिषबाजी होणार आहे तब्बल पाऊण तासाचा वेळ या आतिषबाजीसाठी लागणार आहे यापूर्वीसुद्धा एवन ग्रुपकडून अण्णा हजारे यांचे आंदोलन चंद्रयान केदारनाथ प्रलय मुंबई रेल्वे बॉम्बस्फोट पुलवामा अटॅक कारगिल कोरोना यासारखे देखावे सादर केले आहेत दसऱ्याच्या रात्री ऑपरेशन सिंदूरवर आधारित शोभेच्या दारुकामाची नेत्रदीपक आतिषबाजी केली जाणार आहे दसऱ्या दिवशी रात्री अकरा वाजता श्री सिद्धराज चौकात ही आतिषबाजी होणार आहे याची स्थापना एकोणीसशे सदतीस साली गोपाळ गुरुव यांनी केली आहे होती कराश्री रामचंद्र गुरुव यांनी एकोणीसशे नव्याण्णवपासून आतिषबाजीमधून देखावेची परंपरा चालू केली होती नमस्कार येवन मित्रमंडळ कवटेकन सिद्धराज चौकात ह्या वर्षी दोन हजार पंचवीसचा देखावा आमचा तसा सिंदूर ऑपरेशन ते योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी यांना एक मानवंदना द्यायची आहे आपल्या आतिषबाजीतून आणि एक दोन ठिकाणाहून दोन ठिकाणाहून अशी विमान येणार आहे इकडनं इकडनं आणि एक दहशतवादी अड्डा एक नऊ स्पॉट केलेत तर ते उडवायचं असा एक आमचा छोटासा प्रयत्न आहे या वर्षी दोन हजार पंचवीसचा तर आमचं मंडळ ही एकोणीसशे सदतीसला स्थापना आहे ही जी तर एकोणीसशे पासून ही आम्ही देखाव्याचं सादरीकरण करत असतो तर तुम्हाला सांगतो एकोणीसशे ला आम्ही कारगिल केलेलं परत कोरोनाज परत तुम्हाला सांगतो ही काय आता वेळेनुसार आठवण झालं मला पण भरपूर असं जे ट्रेंडिंग असते ह्या वर्षात काय घडले त्यातले ट्रेंडिंग काय असते चंद्रयान हे दिन हे अशा प्रकारे आम्ही परत अण्णा हजारे ट्रेंडिंग लावते त्यावेळी त्यांचं दिन भ्रष्टाचाराच्या हांड्या फोडलेल्या हे सगळं आम्ही देखावा स्वरूपात एक सादरीकरण करत असतो काय बघा आता दोन विमान येणार इकडून म्हणजे वेगवेगळ्या वेग ठिकाणाहून आणि दहशतवादी अड्डा जिथं हाय त्याला त्याच्यावर फायर शो केला जाणार आहे आणि त्यातनं एक छोटासा असा म्हणजे स्पोट वगैरे हो असा शोभेच्या दारूतनं जे काय आम्हाला सादरीकरण करता येते त्या हिशोबानं आम्ही आमच्या मंडळाच्या कार्यकर्ते स्वतः झटून म्हणजे हे कोण कुठनं आम्ही बाहेरनं बनवून घेत नाही आम्ही स्वतः सगळं तयार करतो एक आमची तीस चाळीस सदस्य आहेत मंडळाची सगळे व्यवस्थित असं म्हणजे कोणालाही इजा वगैरे होणार नाही अशा प्रकारची शोभेची साडे अकरा ला सुरू होईल साडे अकरा ते एक सव्वा बारा पर्यंत एक आमचा प्लॅन आहे पावून तास चालवायचा कारण अखंड गावाचा का असते काय तर काय तर तेवढ्यात नाही एवढा वेळ आपल्याला महाराजांचीच कृपा आहे सिद्धराज महाराजांच्या छत्रछायाखाली थांबून आम्ही देवाच्या नावानं नावाने करते त्यामुळे त्याला पावित्र्य पण तेवढंच असते सगळ्या गोष्टी अशा बिना इजा होता